या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी नवदुर्गेचे दुसरे स्वरूप देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ब्रह्मचारिणी ही देवी तपस्येची देवी म्हणून ओळखली जाते. ब्रह्म म्हणजे तपस्या, चारिणी म्हणजे आचरण करणारी. तपाचे आचरण करणारी ब्रह्माचे स्वरूप अशी या देवीची ओळख असते. जगातील संपूर्ण विद्यांचे ज्ञान असणारी देवी म्हणजे ब्रह्मचारिणी देवी. ब्रह्मचारी देवीने सफेद वस्त्र धारण केलेले आहे. तिच्या उजव्या हातात जपमाळ आणि डाव्या हातात कमंडलू आहे. ही देवी पवित्रता, शांती, तप आणि शुद्ध आचरणाचे प्रतीक आहे. भक्तांना आणि सिद्धींना अनंत फळ देणारे असे देवीचे रूप आहे. या देवीच्या उपासनेने भक्तांना अनेक प्रकारच्या सिद्धी मिळतात, म्हणजे ज्यात तप, त्याग, वैराग्य, सदाचार इत्यादींची वृद्धी होते. देवीच्या कृपेने अनेक समस्यांतून मुक्तता मिळते आणि सर्वत्र विजयप्राप्ती होते. ब्रह्मचारिणी देवीच्या आराधनेमुळे अनेक समस्यांमधून मुक्तता मिळते. 23 सप्टेंबरला मंगळवारी द्वितीया तिथी आहे. द्वितीया तिथीला नवरात्रीचा दुसरा दिवस आहे आणि मंगळवारी पहाटे 2 वाजता द्वितीया तिथी लागणार आहे आणि ती 24 सप्टेंबरला बुधवारी पहाटे 4 वाजून 51 मिनिटांनी समाप्त होणार आहे. द्वितीया तिथीचा शुभ मुहूर्त हा सकाळी 9 वाजून 12 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 44 मिनिटांपर्यंत आहे आणि रात्री 7 वाजून 46 मिनिटांपासून ते 9:15 वाजेपर्यंत आहे. आणि द्वितीया तिथीचा अभिजित मुहूर्त हा सकाळी 11 वाजून 39 मिनिटांपासून 12 वाजून 36 मिनिटांपर्यंत आहे. या दिवशी सूर्योदय हा 6 वाजून 10 मिनिटांनी आणि सूर्यास्त 6 वाजून 16 मिनिटांनी होणार आहे. आणि द्वितीया तिथीला राहुकाळ हा दुपारी 3 वाजून 15 मिनिटांपासून ते 4 वाजून 46 मिनिटांपर्यंत आहे. अशा प्रकारे द्वितीया तिथीला जो शुभ मुहूर्त आहे त्या मुहूर्तामध्ये आणि अभिजित मुहूर्तामध्ये तुम्ही देवीची पूजा करू शकता. द्वितीया तिथीला देवीचा रंग लाल आहे. या दिवशी तुम्ही देवीला लाल रंगाचे वस्त्र, फुले, हार अर्पण करू शकता. तुमच्याकडे जर ब्रह्मचारिणी देवीचा फोटो नसेल तर तुम्ही दुसऱ्या देवीच्या फोटोवर ब्रह्मचारिणी देवीची पूजा करू शकता. जर नवरात्रामध्ये तुमच्याकडे देव हलवत असतील तर तुम्ही देवीच्या मूर्तीला अभिषेक करू शकता. फोटोला पुसून वगैरे स्वच्छ करू शकता. अभिषेक केल्यावर देवीला धूप दीप लावून ओवाळू शकता. देवीला हळद कुंकू लावून पूजा करू शकता. ब्रह्मचारिणी देवीला कमळाचे फूल, शेवंतीची फुले, वटवृक्षाचे पाने खूप जास्त आवडतात. ब्रह्मचारिणी देवीला पांढरी फुले जास्त आवडतात.
वटवृक्षाच्या पानांची माळ, वटवृक्षाची पाने देवीला अर्पण केल्याने देवी प्रसन्न होते व बुद्धी आणि ज्ञानात वाढ होते. ब्रह्मचारिणी देवीला साखरेचा नैवेद्य अर्पण करतात. तुम्ही साखरेपासून बनवलेली कोणतीही वस्तू, पदार्थ किंवा साखरेचा नैवेद्य देवीला अर्पण करू शकतात. सोबतच देवीला पिस्त्यापासून बनवलेला कोणताही पदार्थ देखील अर्पण करू शकता. त्यानंतर देवीला नागवेलीचं पान, लवंग, विलायची, सुपारी अर्पण करावी. देवीची सर्व पूजा झाल्यानंतर आपल्या स्वतःभोवती 3 वेळा प्रदक्षिणा मारावी. त्यानंतर देवीचा मंत्रजाप करावा, देवीला मनोकामना सांगावी आणि त्यानंतर मग दुर्गा सप्तशती, देवी महात्म्य हे ग्रंथ तुम्ही वाचत असाल तर ते वाचावे. हे सर्व झाल्यानंतर आपण जो नैवेद्य ठेवलेला आहे तो प्रसाद म्हणून वाटावा. आता ब्रह्मचारिणी देवीची कथा बघूया. तर ब्रह्मचारिणी देवी ही पूर्वजन्मी राजा हिमालयाची पुत्री होती. ती हिमालयाच्या घरी मुलगी म्हणून जन्माला आली होती. ती मोठी झाल्यावर नारद मुनींच्या उपदेशाने तिने शंकराला पती म्हणून घेण्यासाठी घोर तपस्या केली. यामुळे तिचे नाव ब्रह्मचारिणी असे पडले. ती 1000 वर्ष फळे फुले खाऊन राहिली. तिने 1000 वर्ष जमिनीवर राहून तपश्चर्या केली. महादेवांना पती म्हणून मिळवण्यासाठी तिने घोर तपश्चर्या केली, कठीण उपवास केली. ऊन, पाऊस, वारा या कठीण परिस्थितीतही तिने 3000 वर्ष तपश्चर्या केली. ब्रह्मचारिणी देवी 3000 वर्ष तुटलेली बेलाची पाने, सुकलेली बेलाची पाने खाऊन राहिली. नंतर तिने तेही खाणे सोडून दिले. यामुळे तिचे नाव अपर्णा असे पडले. हजारो वर्ष निर्जल निराहार राहून तपस्या केल्याने तिचे शरीर सुकून गेले होते. तेव्हा देव, ऋषी, मुनी तिच्या विनवणीसाठी आले. त्यांनी देवीची स्तुती केली. ते देवीला म्हणाले, आजपर्यंत असे कठोर तप कोणीही केले नाही. या तपस्येने भगवान शिवशंकर तुमच्याशी विवाह करण्यासाठी तयार होतील. लवकरच तुमच्या पित्याच्या घरी त्यासाठी बोलवणे येईल. तुम्ही लवकरच तुमच्या पित्याच्या घरी जावे. हे ऐकून देवीने तप थांबवले आणि पिता हिमालयाच्या घरी ती गेली. पुढे काही दिवसांनी महादेवांचा सांगावा आला आणि देवीचा आणि महादेवांचा विवाह झाला. ब्रह्मचारिणी देवीची पूजा ही खूप साधी सोपी असून तिला प्रसन्न करणे हे तितकेच साधे सोपे आहे. दुर्गेच्या या रूपाला अनेक फळ देणारे मानले गेलेले आहे. देवीला खऱ्या श्रद्धेने बोलवले तर ती नक्की येते. देवीच्या पूजेने ज्ञानवृद्धी होऊन समस्यातून मार्ग मिळतो. ब्रह्मचारिणी देवीने केलेल्या तपामुळे तिने हजारो राक्षस मारले. तपामुळे देवीला अनंत शक्ती मिळाली होती. ब्रह्मचारिणी देवीच्या आराधनेने संयम, बल, आत्मविश्वास यात वाढ होते. देवीच्या शक्तीने शारीरिक, मानसिक दोष दूर होतात. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजेने जीवनात धैर्य, साहस यांचा समावेश होतो. देवीचे हे दुसरे रूप दिव्य, अलौकिक आणि प्रकाश घेऊन आपल्या आयुष्यात येते. देवीचा मंत्र आहे ओम देवी ब्रह्मचारिणी नमः. देवीचा दुसरा मंत्र आहे ओम ए ह्री क्ली ब्रह्मचारिणे नमः. आणि देवीचा पुढचा मंत्र आहे या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेणी संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. अशा प्रकारे नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशीची ही ब्रह्मचारिणी देवीची कथा आहे. देवीची जन्मकथा, मंत्र, नैवेद्य, रंग, पूजाविधी आणि देवीच्या प्रिय वस्तू या सर्वांची माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. ब्रह्मचारिणी देवीने आपली मनोवांछित इच्छापूर्ती करावी यासाठी ब्रह्मचारिणी देवीचा एक उपाय केला जातो, तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन तो video बघू शकता. नवरात्रीमध्ये देवीच्या सर्व रूपांची कथा आपल्या चॅनलवर येणार आहे, ती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी कोणता उपाय करावा ज्यामुळे आपली इच्छापूर्ती होईल, देवी आपल्यावर प्रसन्न होईल, आपल्याला आशीर्वाद मिळेल, याबद्दलची माहिती देखील आपल्या चॅनलवर मिळून जाईल. नवरात्राची सर्व माहिती पाहण्यासाठी आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. ओम देवी ब्रह्मचारिणे नमः.